हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची सुरुवात तर छान झालेली आहे, कारण सकाळची लवकर माझी सुरुवात होते आणि जे काही मला उद्याचं जेवण बनवायचं आहे किंवा जो काही नाश्ता वगैरे बनवायचा आहे, पिलूच्या टिफिनला काय द्यायचं, आहोंच्या टिफिनला काय द्यायचं, या ज्या गोष्टी आहेत त्या मी आदल्या दिवशी ठरवलेल्या असतात. त्यामुळे मला सकाळी स्वयंपाक करताना काही अडचणी येत नाहीत आणि पटपट असा स्वयंपाक देखील होतो. कारण सध्या आवरायचं चालू आहे घर, गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. हॉल तर माझा काल क्लीन करून झाला आहे, तर आज मला किचन क्लीन करायचं होतं. त्यासाठी मी इथं सकाळी लवकर असा स्वयंपाक, टिफिन, नाश्ता आहे ते सर्व पटपट असं बनवून घेणार आहे. तर आजच्या टिफिनसाठी मी बनवणार होती दोडक्याची चटणी, म्हणजे दोडक्याची सुकी भाजी. तर पिल्लूचा टाईम झाला की काय याची धाकधूक चालूच होती आणि पिल्लू उठला नव्हता आणखी, कारण पिल्लूला मी 6:45ला उठवते. सध्या त्याचं स्कूलचं टायमिंग थोडंसं चेंज झालं आहे, त्यामुळे थोडासा रिलॅक्स आहे आणि सध्या तो स्विमिंगला देखील जात नाही, त्यामुळे मग त्याची छान अशी झोप देखील होते. तर इथं मी शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून अगदी साध्या सिंपल पद्धतीने छान अशी दोडक्याची चटणी बनवत आहे आणि या दोघांसाठीच बनवायची होती आणि माझ्यासाठी मला नंतर शेपू बनवायची होती, त्यासाठी इथं दोघांपुरती छान अशी डब्याला भाजी बनवत होते. तर खलबत्त्यामध्ये लसूण वगैरे ठेचून घेतलेला होता, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि तेच पाणी भाजीमध्ये टाकलं आणि छान अशी आता शिजायला टाकलेली आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीने, परंतु टिफिनसाठी अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी हवी असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. भाजी तर बनवायला टाकली, त्यानंतर लगेचच चपातीचं पीठ मळून घेते. थोड्या वेळासाठी चपातीचं पीठ भिजलं ना तर चपात्या छान येत आहेत सध्या, कारण चपातीचं पीठ थोडंसं वेगळंच दिलं आहे किंवा ते एका गव्हावरती दळलेलं नसावं असं मला वाटतं आहे. रेग्युलरचेच गहू तर तेच आहेत, चपात्या करणारी ना मीच आहे, परंतु चपात्या व्यवस्थित येत नाहीत, म्हणजे अगदी सॉफ्ट होत नाहीत, म्हणजे काहीतरी दळण दळतानाच प्रॉब्लेम झालेला असेल. तर भांडी वगैरे स्वच्छ घासून रात्रीचे जे असतात ना ते मी खाली ठेवलेले असतात, जे मला लागतात ते वापरते आणि त्यानंतर मग मी सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किचन ट्रॉलीमध्ये जे काही राहिलेले भांडे असतात ते लावून घेते. तर पीठ मळण्यासाठी इथं मी ताट वगैरे काढून घेतलं, तर पीठ मळून घेते आणि हा जो छोटा डब्बा आहे ना त्यामध्ये मी पिठी ठेवलेली असते, जे एक्स्ट्राचं पीठ राहतं ना ते त्याच्यामध्ये टाकलेलं राहतं. तर व्हिडिओमध्ये अचानक प्रकाश पडत होता, नंतर अंधार, म्हणजे हे का होत होतं, कारण सकाळी मला असं वाटतंय सकाळचं हे 6:30 6:45च्या आसपासचं शूटिंग आहे, त्यावेळेस तेवढा प्रकाश नसतो, त्यामुळे कदाचित होत असेल असं मला वाटतंय. तर इथं मी आता पीठ वगैरे मळून घेते.
आणि माझं म्हणजे सकाळपासूनच आज विचार होता की आपल्याला किचन आवरायचं आहे तर पटपट असं आवरून घेऊया. जर आपल्याला एखादं काम दिवसभरामध्ये करायचं आहे एक्स्ट्राचं, तर त्या कामाचं नियोजन थोड्या वेळासाठी केलं पाहिजे, तेव्हाच आपण ते काम व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो. तर माझी तब्येत म्हणजे आता व्यवस्थित आहे, परंतु काम वगैरे केल्यानंतर थोडाफार थकवा जाणवतो आहे. परंतु मला किचन हॉल हे जे आहे ना ते क्लीन करून घ्यायचंच होतं, तर त्यासाठी आता इथं मी म्हणजे रेडी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर पटपट असा स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि त्यानंतर भेटते. तर इथं आता माझ्या टिफिन रेडी झाला आहे, म्हणजे पिल्लूचा. आहोंच्या पोळ्या बाकी आहेत, परंतु याचं एकदा झालं की मग आहोंचं असं एकेकाचं आवरावं लागतं. तर पिल्लूचा टिफिन आता म्हणजे भाजी वगैरे थंड झाल्यानंतर इथं भरून ठेवला आहे. त्याचबरोबर त्यासाठी नाश्ता देखील रेडी करून ठेवला होता. स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर पूर्ण किचन रिकामा करून घेतला आहे, भांडे वगैरे घासून घेतलेत, जे काही थोडंफार साहित्य होतं किचनवरती ते देखील काढून घेतले, कारण मला आता किचनच्या टाईल्स आणि हे खिडकी क्लीन करायची. त्याचबरोबर आज मी हॉलचे पडदे देखील काढून घेतलेत, कारण हॉल तर ऑलरेडी क्लीन करून झाला आहे, फक्त आता पडदे बाकी होते त्यामुळे ते देखील काढून घेतले. आणि माझं एक छान असं पार्सल आलेलं आहे. आता काय पार्सल आलं आहे म्हणजे मी काल ऑर्डर केलेलं त्यापैकी नसेल, पाठीमागं ऑर्डर केलं होतं तर तेच असेल, बघूया. पिल्लूला घ्यायला गेली आणि तोपर्यंत थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झाली आणि थोड्याफार पावसाने ना म्हणजे पडदे छान सुकलेले पुन्हा थोडेफार ओले झाले. तर आता मी खाली घेऊन आले आणि त्यांना छान असं गॅलरीमध्ये टाकून देते, कारण ते रात्रभर व्यवस्थित सुकतील आणि सुकल्यानंतर मग आता ते डायरेक्ट उद्या घरामध्ये लागणार आहेत. तर इथं आता माझं पडदे टाकायचं काम चालू आहे. पर्यंत कामं गेली आणि म्हणजे फक्त फरशी पुसून कपडा सुकत टाकला आणि लगेच पिलूला घ्यायला गेली, तोपर्यंत पाऊस आला आणि पडदे छान सुकलेले पुन्हा भिजले. तर आता मी गॅलरीमध्ये टाकले आणि पाऊस म्हणजे बऱ्यापैकी यायला सुरुवात झालेली आहे. तसे आम्हाला बाहेर जायचं आहे, कारण उद्याच्या पूजेचं जे साहित्य आहे ते देखील आणायचं आहे. इथं देव उजळून ठेवलं आहे, देवघर आवरून ठेवलं आहे, म्हणजे बाकी जी काही कामं होती ती ऑलमोस्ट झालेली आहेत आणि किचन पूर्णपणे अगदी चकाचक केलं आहे. त्याचबरोबर बेडरूमची देखील डस्टिंग करून घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण घराच एकदम क्लीन झालं आहे. गणपती बाप्पा येण्यासाठी घर तर पूर्णपणे सज्ज झालेलं आहे, बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी चालू आहे. तर आता जे माझं पार्सल आलेलं आहे ना ते मी बघते काय आहे नेमकं. मला तर असं वाटतंय त्याच्यामध्ये धूपदाणीच असेल, कारण बरेच दिवसापूर्वी मी बुक केलं होतं, म्हणजे ऑर्डर केली होती, तर तेच असेल. आणखी मला जेवण करायचं आहे आणि आत्ता वाजले 4. तर पिल्लूचं जेवण चालू होतं, परंतु पिल्लूलाच अनबॉक्सिंग करायची होती, त्याच्यामुळं पिल्लू जेवता जेवता आला आहे आणि इथं आता अनबॉक्सिंग करतोय. तर अगदी घर एकदम चकाचक क्लीन असं झालं आहे आणि खूप छान वाटतंय ते. असं म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, ते खरंच अगदी मन परफेक्ट आहे बरं का. तसंही आपण क्लिनिंग करतो, परंतु डीप क्लिनिंग केल्यानंतर एकदम असं मनाला फ्रेश वाटतं, अगदी प्रसन्न असं वाटत असतं. आणि तेच आहे ना?
काय?
हां, मला वाटतच होतं तेच असं.
मला काहीच माहित नाही.
तर खूप छान अशी अगदी मोक्यावरती धूपदाणी आलेली आहे. आणि ही धूपदाणी मी मला वाटतंय म्हणजे 100च्या आतमध्येच मला वाटते 98 का 99 रुपयांना भेटलेली आहे. आणि क्वालिटी एकदम छान आहे आणि दिसायला देखील सुंदर आहे. म्हणजे मी आणखीन एक मागवणार आहे, परंतु आत्ता लगेच नाही, थोड्या दिवसानंतर. खूप सुंदर अशी धूपदाणी आलेली आहे. तर जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि स्वस्त मिळते, म्हणजे असं मिशोवरून मागवलेलं आहे. पार्सल तर खरोखर खूप छान आहे, अगदी ते प्युअर सागाचं असल्यासारखं दिसते. फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे, मस्त आहे. म्हणजे मला तर खूप जास्त आवडलं. बरेच दिवसापासून घ्यायचं होतं आणि त्या दिवशी मी घेतलं तर ते आलेलं आहे. आणि पूर्ण म्हणजे असं एकदम छान आहे, क्वालिटी मस्त आहे, कुठं डॅमेज वगैरे नाही आणि पॅकिंग वगैरे सर्व काही व्यवस्थित आलेलं आहे. तर फायनली गणपती बाप्पासाठी धूपदाणी आलेली आहे. आता मी पहिले तर जेवण करून घेते, कारण बराच लेट झाला आहे आणि पावसाला तर सुरुवात झाली, बाहेर जायचं आहे. बघूया आता कसं कसं होतंय ते. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.